Hingoli मध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. तर पावसामुळे नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. शेतांमध्ये पाणी शिरल्यानं पिकांचं देखील मोठं नुकसान झालं. Hingoli मध्ये रात्रीपासूनच खरं तर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नदी नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. शेतांमध्ये पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याची ही बातमी आपण पाहतोय. Hingoli मध्ये ही मुसळधार पाऊस सुरू आहे. खरं तर Nanded, Yavatmal यासोबतच आता Hingoli मध्येही मुसळधार पाऊस सुरू असल्याची माहिती समोर येते. प्रतिनिधी संतोष भिसे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, आपण पाहिलं Nanded, Yavatmal दोन्ही ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. Hingoli मध्ये सुद्धा काहीशी तशीच परिस्थिती असल्याचं समोर येत आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच विक्रांत, कारण Hingoli जिल्ह्यामध्ये मागील 24 तासापासून पावसाचा हाहाकार सुरू आहे. कारण बऱ्याच भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. कारण शेतीचं देखील मोठं नुकसान झालं आहे. Hingoli जिल्ह्यातून वाहणारी कयाधू नदी दुथडी भरून वाहते. नदी नाल्यांना देखील मोठा पूर आलेला आहे आणि हे पाणी जे आहे ते म्हणजे शहरातील विविध भागामध्ये शिरलेलं आहे. सिद्धार्थनगर असेल, वंजारवाडा, मस्तान शहानगर, महादेववाडी अशा अनेक भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. नगरपालिकेच्या वतीने ज्या भागामध्ये पाणी शिरले त्या भागातील नागरिकांना चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि शेतीचे आहे ते मात्र मोठं नुकसान आहे. कारण हा पावसामुळे शेतीतील पूर्ण पिकं जे आहेत ते खरडून जात आहेत. अजूनही म्हणजे काही भागामध्ये जे आहे ते सोयाबीन असेल, कपाशी असेल, असे अनेक पिकं हे वाहून जात आहेत. त्यामुळे हा पाऊस जर असाच राहिला तर अजून मोठं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अगदी खरं आहे संतोष.
विक्रांत.
खरं तर शेतांचं नुकसान होतंय, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, सोबतच जनजीवन देखील विस्कळीत झाल्याची ही बातमी आपण पाहतोय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.